अगदी बरोबर वाचलत, विट्स हॉटेल नाही, हा विट्स घोटाळा आहे का, हाच प्रश्न आता उपस्थित केला जातोय. कारण छत्रपती संभाजीनगरमधल्या या विट्स हॉटेलची डील जी आहे ती वरवरून डील वाटत होती, पण माध्यमांनी या डीलबद्दल काही खुलासे केले आणि याचा जो घोटाळा नावाचा जो एक मध्यबिंदू आहे तो आता बाहेर यायला सुरुवात झाली आहे का, हा प्रश्न उपस्थित होतोय. हॉटेल मागच्या गोष्टी ऐकाल तर तुम्हाला पण धक्काच बसेल, पण त्याहून आश्चर्यकारक गोष्ट काय तर कालच शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेत विट्स हॉटेलच्या डीलमधून अचानकपणे माघार देखील घोषित केली. पण प्रश्न असा आहे, 2 दिवसांपूर्वी मराठी माणसाने व्यवसाय करायचा नाही का असा प्रश्न विचारणारे संजय शिरसाट आज अचानक का त्यांच्या त्या डीलवरून युटर्न घेतायत? सांगतो. माध्यमातून ज्याप्रमाणे सांगितलं जात आहे त्यानुसार तरी लय मोठा गेम केलाय या हॉटेलचा असं दिसून येत आहे. या हॉटेल विट्सचा सगळा इतिहासच आता समोर आलाय आणि ही डील म्हणजे एका मोठ्या घोटाळ्याचा मध्यबिंदू होता असं देखील म्हटलं जात आहे. नक्की हे प्रकरण काय आहे, हॉटेलबाबत असे काय खुलासे समोर आलेत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर 200 कोटीहून अधिक पैशांचं हे हॉटेल फक्त 64 कोटींना विकत घेण्याचा घाट संजय शिरसाट यांनी त्यांच्या मुलाच्या नावाने घातला का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण डील शिरसाटांच्या मुलाच्या नावे झाली होती. पण मुळात एक चांगलं चालणारं हॉटेल अचानक 64 कोटींना कसं गेलं? हो, अगदी बरोबर ऐकलं, हे हॉटेल चांगलं चालणारं होतं, नफा येत होता या हॉटेलचा, पण या कमी पैशांच्या डीलपर्यंत आणण्यासाठी हे हॉटेल जे काही झालंय ते सगळं जे घटना घडल्या त्या संशय निर्माण करणाऱ्या आहेत. हे हॉटेल स्वस्तात पदरात पाडून घेण्यासाठी राजकीय हालचाली झाल्या का आणि त्यामध्ये कोण कोण सहभागी होतं असाही प्रश्न आता निर्माण होतोयच आणि याच प्रश्नांना उत्तर द्यायला नकोय म्हणून शिरसाटांनी आता माघार घेतली का हा पण सवाल आहे. तर असं म्हटलं जात आहे की संभाजीनगरचं हॉटेल स्वस्तात पदरी पाडून घेण्यासाठी षडयंत्र रचलं गेलं. 200 कोटींपेक्षा अधिक पैशांचं हे हॉटेल 64 कोटींना देण्याचा हा जो घाट घातला गेलाय त्यासाठी हे चांगलं चालणारं हॉटेल 4 महिन्यांपूर्वी बंद पाडण्यात आलं. आता कोणी बंद पाडलं, कसं बंद पाडलं याची माहिती तर समोर आली नाहीये, मात्र ज्या जशा घटना घडल्यात त्यामुळे हे कोणीतरी मुद्दामच केलंय असं दिसून येत आहे. कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांनी आपली विट्स हॉटेलमधली 67 कोटींची बोली मागे घेण्याचं सध्या जाहीर केलं, मात्र या हॉटेलच्या लिलावात काहीतरी गफला झाला याची माहिती स्वतः हॉटेलचे भागधारक आणि त्यांच्या वकिलांकडून मिळते. अत्यंत धक्कादायक अशी ही माहिती आहे.
म्हणजे मी म्हटलं ना की जशा या घटना घडल्यात त्यामुळे ते कुणीतरी मुद्दामूनच केलंय असं दिसून येतंय. ते का म्हटलं हे तुम्हाला मी या हॉटेलच्या भागधारकांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार ती तारं जुळतील तेव्हा तुम्हाला ते समजेल. विट्स हे hotel Vedanta hotel private limited कंपनीचं अगोदर होतं. 18 वर्षांपूर्वी रमेश हवेलींच्या धनाजा या कंपनीने ते हॉटेल विकत घेतलं आणि 8 वर्षांपूर्वी हे हॉटेल आणि कंपनी आर्थिक अडचणीत आली. मग MPID ॲक्टनुसार हे हॉटेल सीलबंद करण्यात आलं. आता MPID act म्हणजे काय, तर Maharashtra protection interest of deposits MPID हा कायदा महाराष्ट्रातील गुंतवणूकदारांच्या हिताचे रक्षण करतो. जर एखाद्या आर्थिक कंपनीने गुंतवणूकदारांची फसवणूक केली अथवा त्यांचे पैसे परत केले नाही तर हा MPID कायद्यानुसार कारवाई होते. मध्ये टॉरेस घोटाळा बघा झालेला, त्यात देखील या कायद्याअंतर्गत कारवाई झाली होती. तर आपण पुन्हा आता विषयावर येऊया. मग जशी हॉटेलवर कारवाई झाली तसं लगेच हॉटेल विकून गुंतवणूक आम्हाला परत द्या अशी मागणी सुरू झाली. गुंतवणूकदारांनी ही मागणी केली आणि उपजिल्हाधिकाऱ्यांच्या ताब्यात हे हॉटेल मग दिलं गेलं. मात्र नंतर तेथील कर्मचाऱ्यांचा विचार करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यांना घेऊन स्थानिक लोकांनी आंदोलन देखील केली, कारण 150 पेक्षा जास्त कर्मचारी हॉटेलमध्ये काम करत होते. मग त्यांचा विचार करून हॉटेल सुरू ठेवण्याचा निर्णय झाला आणि या हॉटेलचं जे काही उत्पन्न येईल ते उत्पन्न उपजिल्हाधिकारी न्यायालयात जमा करण्याचं ठरवलं. पण 4 महिन्यांपूर्वी तेथील जे संभाजीनगरचे जे उपजिल्हाधिकारी आहेत ते बदलले आणि हॉटेल बंद पडलं. हॉटेल जाणून बुजून बंद केलं असा आरोप गुंतवणूकदारांनी देखील केलाय. म्हणजे स्पष्ट आहे की कुणाला तरी फायदा होण्यासाठी हे हॉटेल सुनियोजित पद्धतीने बंद पाडलं गेलं. पण त्यापेक्षा भयंकर म्हणजे हॉटेलचं व्हॅल्युएशन. राहुल देखणे जे हॉटेलचे पार्टनर आहेत ते सांगतात की 2022 मध्ये या हॉटेलचं व्हॅल्युएशन कोर्टाच्या आदेशानुसार केलं होतं, म्हणजे 2022ला केलेलं आणि 110 कोटी ही हॉटेलची 2022 मध्ये किंमत होती. मात्र आज 2025 सालामध्ये काही ना काहीतरी त्याच्यामध्ये ॲप्रिसिएशन हे झालं पाहिजे, हॉटेलची किंमत वाढली पाहिजे. पण झालं काय, 2022ला जी ऑर्डर काढली होती त्याचा आधार घेऊनच आता 2025ला लिलाव झालाय. म्हणजे 2025 मध्ये व्हॅल्युएशन केलं गेलं नाहीये आणि लिलावात 2022 नुसार जे 110 कोटी ही रक्कम त्या हॉटेलची होती त्याहून कमी पैशाचा जो लिलाव जो आहे, त्या हॉटेलचा लिलाव जो आहे तो आता 2025 मध्ये झालाय.
पुढे राहुल देखणे म्हणतायत की 2025ला यांना ऑक्शन करायचं होतं, त्यासाठी देखील कुठलीही कायदेशीर प्रक्रिया पार पडलेली नाहीये. आणि या सगळ्यात मजेशीर बाब काय आहे, गेल्या 4 वर्षात 4 वेळा लिलावाच्या जाहिराती निघाल्या पण एकदाही प्रतिसाद मिळाला नाही. 2019ला बोली लागली, 76 कोटी रुपयांचा प्रतिसाद मिळाला नाहीये त्यावेळेला, म्हणजे 76 कोटीपर्यंत बोली लागली आणि प्रतिसाद नंतर मिळाला नाही. 2019 मध्येच पुन्हा बोली लागली, 64.53 कोटींची बोली लागली, इथे देखील अजिबात प्रतिसाद मिळाला नाही. 2021 मध्ये पुन्हा बोली लागली, 64 कोटी 53 लाखांची तिसरी बोली होती ही, तेव्हा देखील प्रतिसाद मिळाला नाही. अखेर 2022 रोजी देखील पुन्हा बोली लागली, 64.53 कोटींची ती बोली होती, तेव्हा देखील लिलाव झाला नाही. त्याच्यानंतर सुद्धा मग 110 कोटींचं जे हॉटेलचं व्हॅल्युएशन झालं, त्यानंतर देखील ऑक्शनची प्रक्रिया पुन्हा पार पडली, त्यात देखील 2022 मध्ये काहीच प्रतिसाद मिळाला नाही. पण याच वेळेस आता 2025 मध्ये कसे काय लोक येऊन बसले हा प्रश्न आता निर्माण झाला, यात काही कळत नाहीये असा प्रश्न राहुल देखणे जे हॉटेलचे भागधारक आहेत त्यांनी उपस्थित केलाय. म्हणजे जवळजवळ 7 वेळा लिलाव झालेला आहे या हॉटेलचा, पण प्रतिसाद मिळत नव्हता. पण आता 2025 ला जो आहे तो अचानक प्रतिसाद मिळायला लागलाय असे राहुल देखणे म्हणतात. हॉटेलबद्दल मिळालेल्या माहितीनुसार 100 रूमचं हे हॉटेल आहे. त्याच्यानंतर तिथं रूम जी आणि जी वास्तू आहे त्याच्या बॅक साईडला स्विमिंग पूल आहे आणि त्या शेजारी तिथे लग्न समारंभासाठी देखील एक मोकळी जागा आहे. आणि या सगळ्याची आत्ताच्या घडीला व्हॅल्युएशन जर बघायला गेलं तर 150 अथवा 175 कोटीच्या दरम्यान जायला हे व्हॅल्युएशन पाहिजे अशी माहिती स्वतः हॉटेलचे भागधारक सांगतात. 4 महिन्यांपूर्वी जे हॉटेल सुरळीत सुरू होतं, पर्यटकांचं बुकिंग जिकडे येत होतं, 110 कर्मचाऱ्यांची पोटं भरत होती, पण फक्त उपजिल्हाधिकारी बदलले आणि सगळं संपलं. महत्वाचं म्हणजे या अगोदर ज्याच्याकडे हॉटेल होता तो व्यक्ती देखील मराठी होता. विठ्ठल कामत या हॉटेलचे काम बघायचे. आता हा सगळा प्रकार चव्हाट्यावर आलाय, पण सगळं समोर आल्यामुळेच शिरसाट यांनी हॉटेलमधून माघार घेतली का हा देखील प्रश्न आहे. संजय शिरसाट यांनी या सगळ्यातून माघार घेतली असली तरी देखील ते विरोधकांना जे त्यांच्यावर आरोप करतायत त्यांना शिरसाट काय म्हणतायत, तुम्हाला मी एक आव्हान देतो. आता 110 कोटी रुपयाची किंमत आहे त्या हॉटेलची, मी 67 कोटीला घेतलंय, म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केलाय. तर आज माझ्या मुलांना त्याच्यासोबतच्या पार्टनरना सांगतोय विड्रॉल व्हा हॉटेलमधून.
आणि हे जे नाकाने बोलत होते ना, त्यांनी पुन्हा टेंडर येतंय ते टेंडर तुम्ही भरा असे आवाहन जे आहे ते संजय शिरसाट यांनी विरोधकांना दिले, जे त्यांच्यावरती आरोप करत होते त्यांना. म्हणजे ही डील तुम्ही करून दाखवा असं शिरसाट यांचं म्हणणं आहे. पुढे संजय शिरसाट यांनी थेट संजय राऊतांना देखील आव्हान केलं. संजय राऊतांना त्यांनी म्हटलं, इतरांची दलाली करण्यामध्ये तुमचं जे आयुष्य गेलेलं आहे तुम्हाला याचे भोग भोगावे लागतील. यापुढे जर वैयक्तिक तुम्ही आरोप करायची सुरुवात ठेवली तर मला सुद्धा सर्व माहिती आहे, सर्व तुमच्या स्टोऱ्या माझ्याकडे आहेत आणि ज्या दिवशी मी त्या स्टोऱ्या काढायला सुरुवात करेन त्या दिवशी संजय शिरसाट घराला आग लावायला कमी करणार नाही, एवढा मी चक्रम आहे, अशी धमकी वजा वक्तव्य जे आहे ते शिरसाटांनी केले. यावर शिवसेना नेते अंबादास दानवे म्हणतात, माघार घेतली म्हणून काय झालं? माघार घेण्याशिवाय त्यांच्याकडे पर्यायच नव्हता, कारण त्यांनी कायदेशीर प्रोसेस फॉलोच केली नाहीये. आणि शिरसाट म्हणतायत 5 पार्टनर आहेत, तर ते 5 पार्टनर कोण आहेत ते त्यांनी सांगावं असा प्रश्न जो आहे, असे आव्हान जे आहे ते स्वतः अंबादास दानवे यांनी देखील दिलंय. आता संजय राऊत यांनी देखील शिरसाट यांच्यावर टीका केली आहे. शिवसेनेची स्थापना त्यासाठी आहे की आपली मराठी मुलं, आपली मराठी तरुण नोकऱ्या न करता नोकऱ्या देणारे व्हावेत, उद्योग करावे, ही आमची भूमिका आहे. फक्त सत्तेचा राजकीय गैरवापर करून अशा प्रकारे बेकायदेशीर कृत्य करून महाराष्ट्र राज्याची लूट करून व्यापार करू नका, एवढीच आमची भूमिका आहे असे राऊत देखील म्हणतात. आता या सगळ्यात माध्यमे विचारतायत, जर काहीच अनियमितता नव्हती, जर लिलाव प्रक्रिया कायदेशीर होती, जर होणारा लिलाव योग्य होता, जर तो कायद्याच्या कक्षेत बसणारा होता, मग शिरसाट यांनी माघार का घेतली? त्यामुळे आता घोटाळ्यामुळे जी बदनामी, जी विट्स हॉटेलच्या बदनामी झाली आहे त्यासाठी आता जबाबदार कोण आहे? सुरळीतपणे सुरू असलेल्या हॉटेलला बंद पाडण्याला जबाबदार कोण आहे? आणि 150 मराठी कर्मचाऱ्यांच्या भवितव्याला जबाबदार कोण आहे? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी जबाबदार कोण आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.